दत्त जयंती निमित्ताने खेडमधील धाकटी सुसेरी येथील दत्त मंदिरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. एकवीस डिसेंबर ते सत्तावीस डिसेंबर या कालावधीमध्ये पूजा, अभिषेक, श्री गुरुचरित्र पारायण, भजन, कीर्तन, आरती, महाप्रसाद अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. तरी सर्व भाविकांनी मोठ्या संख्येने दर्शनासाठी यावे असे आवाहन प्रदीप सहस्रबुद्धे यांनी केलंय.
नमस्कार, मी प्रदीप सहस्रबुद्धे. आमच्या इथे सुसेरी नंबर दोन गावात हे जे दत्त मंदिर आहे त्या ठिकाणी आज दत्त जयंतीचा कार्यक्रम आहे. संध्याकाळी पाच वाजल्यानंतर जन्मोत्सवाचं कीर्तन आहे. सर्व मंडळींनी या कीर्तनाला उपस्थित राहावं असं मी सगळ्यांना आवाहन करत आहे. आणि आमचा यंदाच्या वर्षीचा उत्सवाचा एकशे बेचाळीसावं वर्ष आहे, तर हा एवढ्या वर्षाचा पारंपरिक उत्सव आहे, तर सर्वांनी उत्सवाला आवश्यक यावं ही माझी नम्र विनंती.